बीडमधील निलंबित पोलीस अधिकारी Ranjeet Kasale हे काल गुरुवारी संध्याकाळी पुण्यात दाखल झाले होते. कासले यांनी पुण्यात दाखल होताच त्यांनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी पत्रकारांना Walmik Karadच्या एन्काउंटरच्या प्रश्नावरती उत्तर देणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं. माध्यमाशी बोलताना विधानसभा निवडणुकीत EVM मध्ये मोठा घोटाळा झाल्याचा दावा Ranjeet Kasaleने केलेला आहे. मी आधी पोलिसांना आत्मसमर्पण करणार आहे. पुणे पोलीस किंवा बीड पोलिसांकडे स्वतःला सरेंडर करणार आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र आत्मसमर्पण करण्याआधी निलंबित PSI Ranjeet Kasale याला बीड पोलीस ताब्यात घेतले आहे.
एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश. एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण? बघा, तर ते बंद दारातल्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला. पहिले हा दाखवतो ना.
काय पुरावे दाखवा ना.
पहिले माझ्या अकाउंटला 10 लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट. एक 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 पुरावा घ्या, हा, सर्वांना देतो मी, तुम्ही गडबड करू नका. हा मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठेच, मी कुठेच जाणार नाही. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमच्या ते पुरावे टाकलेले आहेत ना?
हा टाकलेले तरी पण अकाउंट स्टेटमेंट. हा मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहिती आहे? 23. हा 23लाच झालं, 21 का 23? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. 21/10/24 ना?
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे.
बरं, यातनं तुम्हाला
कोणी कोणी पैसे
Walmik Karadची जी कंपनी आहे, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला 7.5 10 लाख आले, 7.5 परत केलेत. 2.5 लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
बरं, तुम्ही अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
हा बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की 7.5 परत दिलेले आहेत मी, आणि 2.5 राहिलेले आहेत तेही मी अजून प्रामाणिकपणे देईल.
परत कसे दिले?
17/10
परत कसे दिले? कॅश की
हा कॅश, दुसऱ्या ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? 10 लाख रुपये अमाऊंट का दिली होती?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा माझ्याकडं 416 रुपये बॅलन्स होतं, 416. तारीख दाखवतो पहिले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, गडबड करू नका.
वर वर करा, वर कासले, कासले वर करा, हे वर करा, वर करा.
21/10/24 तारीख बघा, 21/10/24.
कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणताय 50 कोटीची ऑफर होती, तुम्ही म्हणताय 50 कोटीची ऑफर होती, त्यातले
हे अरे
साठी एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हे पैसे कशासाठी आले होते?
EVM machine पासून तुम्ही दूर जायचं, जे काही EVM ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय EVM ला का कुणी केली छेडछाड?
कुठे त्यावेळेस
कोण छेडछाड कोण करणार होतं?
कुठे ड्युटी कुठे होती?
तुम्ही 4-5 प्रश्न विचारा, ज्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका. कासलेंनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी 10 लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथं ड्युटी होती EVM जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला माझी ड्युटी होती EVM machine जवळ रात्री. बघा तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी, माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
हजेरी तिथलीच आहे. काय होतं तुम्हाला?
हा चुकीच्या पद्धतीने आले,
फ्रॉड केलाय धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी.
मुंडे नाही पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ
त्या विषयावर येऊ.
अच्छा,
बरं.
ऐका तुम्ही,
हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख LCBचे PI म्हणजे SPला चॅलेंज दिलं होतं मी, SPला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितला नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते FIR आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? हो, सांगताल FIR number आणि कोण फिर्यादी आहे आणि
हो लगेच सांगतो ना, हो हो लगेच लगेच. त्याला काय,
पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आत्ता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे आहेत काय, हजर होत आहे का.
ते FIR मला सांगा आता.
तर आता तुमचं म्हणणं काय आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो. त्याच्या ऑफिसमध्ये मी बेल्ट काढला, त्याच्या बेडवरती आराम केला. हे फोटो आणि काही चुकीचे अकाउंट पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का? माझ्या एवढे झालेत 10 लाख धनंजय मुंडेचे, जे मी आज शो करतोय, पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले. त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय ADG यांनी सस्पेंड केलं 6 तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून. म्हणजे निखिल गुप्ताचे आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय ADG महाराष्ट्राचे. तर त्यांनी मला 6 तासात इन्क्वायरी, पत्र यायला 48 तास जातात, पण 6 तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं, मला सस्पेंड केलं. मग मी ही बगावत जे माझ्यावरती 7 बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, 7 7 बदल्या 2 वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवलंय मला खऱ्या अर्थानं. हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. 4-5च प्रश्न विचारा, सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, 4-5च प्रश्न विचारा सगळ्यांना की माझ्या अकाउंटला त्याच दिवशी
जो गुन्हा दाखल झाला आहे, जो गुन्हा दाखल झाला आहे, तर तुम्ही आता बीडला जाऊन अटक स्वतः शरण जाणार की पुण्यामध्ये जाणार तुम्ही?
ऐका ना, 10 लाख रुपये तुम्ही आले, तुम्ही दाखवताय, पण काय बाकीचं? पोलिसांना शरण जाणार, काय करणार
नाही, मी
पोलीस तुम्हाला या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी आले नाही.
काय करणार तुम्ही ते सांगा आता.
आले नाहीत. आता मी जाईन इथल्या DCPकडे वगैरे प्रॉपरच्या, हा, किंवा CP वगैरे, CP office जे काय आता इथलं बघतो मी.
आता जाणार
म्हणजे पोलिसांना शरण जाणार तुम्ही?
हो, शरण जाण्यासाठीच
तुम्ही आता पुणे
पण तुम्ही 2 दिवस चॅलेंज का करत होते पोलिसांना?
आलोय मी.
पोलिसांना शरण जाणार तुम्ही, पुणे पोलिसांना.
चॅलेंज ऐका ना,
कासले साहेब, तुम्ही पोलीस खात्यात काम केलेलं आहे आणि तुम्हीच पोलिसांना चॅलेंज देत होता.
चॅलेंज का केलं की चॅलेंज ह्याच्यासाठी केलं होतं की मी अजून 15 दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो, पण मला काही पत्रकारांनी, काही माझ्या मित्रांनी, काही माझी पोलीस अधिकारी.
पुण्यातील स्वारगेट परिसरात असणाऱ्या हॉटेलमधून आज शुक्रवारी पहाटे बीड पोलिसांनी कासले यांना ताब्यात घेतलं आहे. काल दिल्लीवरून पुण्यात आल्यानंतर कासले पुण्यात मुक्कामी होते. पुणे विमानतळावर काल गुरुवारी Ranjeet Kasale यांनी पुन्हा गंभीर आरोप केलेले होते. पुणे पोलिसांकडून सरेंडर होऊन बीड पोलिसांकडे अटक होणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. असं सांगितल्यानंतर मात्र आज पहाटे Ranjeet Kasale मुक्कामी असलेल्या हॉटेलमधून बीड पोलिसांनी कासले यांना ताब्यात घेतलेलं आहे. कासलेंना ताब्यात घेतल्याचं CCTV footage देखील समोर आलेलं आहे.